त्याचं ह्याचंच म्हणलं.
नाही, अह, ओळख.
हां, घरच्या कपड्याचं
नाही.
नाही.
वरचं ठराविक जे काय होतं ते आवरून आले. आता जायचं आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक करायच्या आधीच आज देवपूजा वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या उरकून घेतल्या. थोडंसं लवकर उठलं की लवकर होतं. जर पाचला उठलं आणि जर काम करायचं आतल्या आत म्हटलं तर तुम्हाला जसं माहिती आहे की एक तास जातो नुसतं ते बाथरूम क्लीन करायला. मशीन लावून आले ना एक टेन्शन राहत नाही, कारण का दिवसभर कपडे जे आहेत ते वेळेत वाळून वेळेत घरात येतात. आणि जर लेट मशीन लावली तर मग ते मशीन एक तास चालते, त्याच्यानंतर मग ते वाळायची सुकायची आणि मग संध्याकाळी कधी वेळ मिळतो न मिळतो मग ते कपडे तशीच राहतात. किंवा मग जर कपडे तशीच आणून जर ठेवली बेडवर तर पोरं म्हणजे चांगली पण त्यातच आणि पारोशी पण त्यातच. आणि तुम्हाला माहिती आहे असा म्हणजे नियम आहे, म्हणजे आजी सांगायची ओपन आहे कडी नाही, आजी सांगायची की कधी सुद्धा स्वच्छ कपड्यांमध्ये ना दुसरी कपडे कधीच टाकायची नाहीयेत.
अगं शंभर रुपये पडले ते.
कसा भीती घालतोय बघा आरू. आरूला एक काम करायला पाठवलेलं दुकानला आणि मला येऊन म्हणतोय की शंभर रुपये कुठेतरी पडलं, किसा फटका होता आणि नंतर दाखवतोय पैसे उरलेलं. अशी पोरं आहेत बघा. भैया तिकडच्या साईडला, तिकडच्या साईडला किचन ओट्याची एक जागा ठरलेली आहे जिथून मला पुसायला वगैरे ताप होतो ना तिथंच जातात. हा आता ते कमी पडलं तुला डबा. असं चला लागूया आपल्या आपल्या कामाला. बाहेरची पोरं जी आहेत ती आहेत आपल्या आपल्या नादात. आता ह्यांचं आहे आवरून जातील. आज मी तुम्हाला ना थोडंसं म्हणजे डोसे दाखवेन. मग त्याला डोसं म्हणा किंवा थालीपीठ कसं आपण थापून करतो, थापून सुद्धा त्याच्या रेसिपी होतात आणि डोशाच्या स्वरूपात सुद्धा करू शकतो. पण तुम्हाला सांगू थापण्यापेक्षा ना डोस्याचं बरं, कारण डोशानं खुसखुशीतपणा जो येतो थाप म्हणजे थालीपीठानं थोडंसं असं कडक राहतं वगैरे, पण ज्यावेळेला डोसा बनवतो ना त्यावेळेला क्रिस्पी वगैरे आपल्याला पाहिजे तसं करू शकतो. तर चला रोज तेच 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 कटाळा आलेला आहे, चपाती भाजी चपाती भाजी. तर आज विचार केला की आज जे काय असेल जेवणामध्ये नाश्ता पण असू दे सगळंच हे असू दे, थालीपीठ सॉरी डोसा शेअर करूया. तर चला ताईनो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईक केल्याबद्दल खूप मनापासून तुमचे आभारी. मी आता सगळं रात्री जी तयारी केली होती ती दाखवते. पहिलं म्हणजे भिजत घालून ठेवलेलं होतं मूग, मटकी, मटकीला मोड आणायचे आहेत, दही लावून ठेवलेलं होतं. उद्या काय बनवायचं याची पूर्वतयारी आदल्या दिवशी असते, त्या हिशोबानं मग सगळी तयारी असते. तर दही पण गरजेचं होतं आज, म्हणून पूर्णपणे घट्ट दही लागलेलं आहे विकतच्या दुधाचं. म्हशीचं असतं तर मग ते तर काय सांगूच नका, एवढं गोड दही लागतं ना ते. पण आता काय करणार, तीन महिनं विकतचं वापरावं लागेल.
मूग जे आहे ते सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरच्या. काल पण एक ताई म्हणते, बाई किती मिरच्या खाता, कमी खावा. मी सांगितलं ना तुम्हाला मिरचीच तिखट नसते त्यामुळे वापरते. हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ, या जागी तांदळाचं पीठ जर टाकलं तर तुमचा डोसा एकदम व्यवस्थित बनणार, त्यामुळे तांदळाचं पीठ जरूर टाका. वाटलं तर थोडाफार रवा टाका, थोडंफार बेसन टाका, ती तुमची मर्जी आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आलं लसूण, माझ्याकडे कोथिंबीर नाही, आणलेली कोथिंबीर फक्त दोन दिवस जाते, तिसऱ्या दिवशी ठणठण गोपाळा, कारण का मी असेल तर दिवाळी नसेल तर म्हणतात शिमगा, असा प्रकार आहे कोथिंबीरच्या बाबतीत. एक पेंडी आणलेली होती परवा, दोन दिवसामध्ये संपवली. काही ताई म्हणतात वरती टेरेसला टाक, क्रश करून टाक, सगळं करून टाकलं, कोथिंबीर तेवढी काही आलेली नाही. आता मिक्सरला पूर्णपणे फेटून घेतलं, व्यवस्थित सगळं मूग बारीक झालं. डाळीचे, प्रत्येक डाळीचे आपण डोसे बनवू शकतो. आपली मुलं जर असं खात नसतील आणि तुम्हाला जर वाटत असेल की सगळं त्यांनी खावं, तर त्यांना जर डोस्याचा प्रकार आवडत असेल ना तर सगळ्या डाळी ज्या आहेत भिजत घालायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ किंवा तांदूळ आपण जसं डोस्याला बनवतो ना तसंच सेम करून त्यांना खाऊ घालू शकता. वेगवेगळे प्रकार पण होतात, वेगवेगळं प-, पोटामध्ये पण जातं, कंटाळा पण येत नाही तेच तेच खाणं. आणि आपल्या जेवणापेक्षा हे जे आहे ते खूप कमी वेळेत बनतं. तवा माझा रेग्युलरच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर डोस्याचा असेल तर त्याच्यावरती ते एवढे पातळ उठतात, पण माझ्याकडे चार तवे आहेत खास डोस्याचे, पण एक पण धड नाही, सगळ्याचे कोटिंग गेलेत, सगळे डोसे चिटकून बसतात. आणि हे डोसे ना आपल्या नॉर्मली तव्यावर सुद्धा येतात, तांदळाच्यालाच थोडासा प्रॉब्लेम येतो, याच्यामध्ये सगळं मिक्स असल्यामुळे हे येतात आपलं, पण जाड राहतं थोडंसं. मी काय केलं, नाश्त्याला जे होतं ना ते यातलेच दोन काढून घेतले. पहिला तुमच्या दादाला नाश्ता दिला, मग मुलांचं एक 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 जसं इकडं होईल तसं गरम गरम जर दिलं तर हे गरम गरम खूप चवीला लागतं. थंड एवढं टेस्ट देत नाही, पण कुठलाही डोसा असू दे गरम खूप छान होतो. एकीकडे चहा आणि एकीकडे हा डोसा. दही दिलं नाही सकाळच्या टायमिंगला, तर सकाळ सकाळी जर दही पुन्हा ते चहा सगळं विरुद्ध होतं. तुम्हीच म्हणता ना की बऱ्यापैकी ना खाण्यापिण्यात सुद्धा आपण काय एका वेळेला खातो याला सुद्धा महत्त्व देणं गरजेचं आहे. आता टोमॅटोची भाजी, या भाजीबरोबर जर डोसा खाल्ला तर खूप चवीला लागतो. फक्त टोमॅटोची भाजी करताना तिच्यामध्ये साखर टाकून करायची, म्हणजे आंबट दही, टोमॅटो पण आंबट असतं पण त्याच्यामध्ये साखर असल्यामुळे त्याची एक गोड चव. वाटलं तर या ठिकाणी तुम्ही चटणी बनवा. मला चटणी बनवायची नव्हती कारण ते डब्याला द्यायचं होतं आणि डब्याला चटणीला पाणी सुटतं थोडंफार आणि भाजी जी आहे ती व्यवस्थित राहते म्हणून साधी, याच्यामध्ये कुठलाच मसाला मी वापरलेला नाही. जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, कांदा भरपूर घातलेला आहे, आलं लसणाची थोडीशी पेस्ट घालायची आणि बस टोमॅटो व्यवस्थित गरगरीत तेलामध्ये याला भाजू द्यायचा आहे. पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. चवीनुसार मीठ आणि साखर, साखर जे आहे थोडंफार जास्त प्रमाण टाकायचं. ही भाजी, दही आणि तुमचे डोसे. डोसा नको असेल तर तुम्ही चिलासुद्धा बनवू शकता. भात सोबत तर भाताशिवाय दादाचं जेवण अपूर्ण आहे. थोडीशी काकडी दिली, मला काकडीचे पण डोसे बनवायचे होते पण तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे, मग त्यामुळे तुमच्या दादाला आज नाश्ता पण याच्यावरतीच आणि डबा पण याच्यावरतीच भागवलेला आहे. बरं, काही ताईंनी मला कमेंट केलं होतं की आई व्यवस्थित पोचले का, व्यवस्थित गेली का, तर हो व्यवस्थित पोचलेले आहे. डेली तिचा मला एक फोन असतोच असतो.
जोपर्यंत बोलणं होत नाही, कारण मी कामात असते, कुठं माझा फोन बिझी, शूटमध्ये असतात, एडिटिंगमध्ये असतात, पण एकदा का होईना बोलतो. झालं भरलं?
मोठ्या डब्यात काय?
मोठ्या डब्यात भाजी आहे.
बघ चलो. श्री स्वामी समर्थ. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार.
हम्म.
हा मुंबईरासनी खूप सारं प्रेम.
हम्म.
तर कामावर कामावर जायचं आहे, वेळ झालेला आहे.
हम्म. बायकोवाले कॅमेरा घेऊन हम्म.
हां, आणि बायकोवाले कॅमेरा घेऊन. तर असो, सर्वांना परत एकदा शुभ सकाळ.
हम्म.
सर्वांना आजचा दिवस खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा जावो.
हम्म.
ठीक आहे.
काकडी जी होती ना ती परवा आई असताना आणलेली होती आणि आता सध्या नुसती काकडी खायची म्हणलं तर सर्दीचा प्रॉब्लेम जो आहे तो जास्त होतो, कारण थंड असतं आणि मग थंडीच्या ह्याच्यातच जर काकडी खाल्ली, कोशिंबीर वगैरे केली तर आपल्याला जास्त प्रॉब्लेम येतो. त्याऐवजी अशा पद्धतीने एखाद्या रेसिपीमध्ये जर ॲड केली तर ती काकडी पण पोटात जाते. म्हणून काकडीवरचं पूर्ण साल काढून घेतलेले आहे. शक्यतो हिला ना कवळी काकडी जी आहे ती वापरायची. कवळ्या काकडी म्हणजे चवीमध्ये थोडासा फरक पडतो. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं थोडंसं जे मूग होते ते मूग, थोडीशी काकडी आणि याच्यामध्ये मी घातलेला आहे रवा. रवा जो आहे तो जवळजवळ अर्धी वाटी रवा, दोन अडीच चमचे चांगलं मोठ्या चमच्यानं होईल एवढं मी घातलेलं आहे दही, हिरवी मिरची घातलेली आहे, लसूण घातलेला आहे आणि थोडंसं घातलेलं आहे तांदळाचं पीठ. रवा समजा तुम्ही एक वाटी घेतला तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घाला. तांदळाचं पीठ थोडंसं कमी ठेवायचं आणि रव्याचं प्रमाण जास्त वाढवायचं. पाणी घालून आपल्याला आपल्या हिशोबानं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. थोडंसं रवा फुलेपर्यंत एक दहा ते पंधरा मिनटं त्याला रेस्ट होऊ द्यायचं. म्हणजे का तो रवा जो आहे तो फुगला जातो, डोसा व्यवस्थित होतो. आणि दुधी परवाची एक दुधी जी अर्धी होती शिल्लक होती, आता हिचं काय करायचं तर हिचे काप करूया म्हणलं, कारण अशा अर्ध्या अर्ध्या गोष्टी असतात ना, त्या आपण काय विचार करतो की बाबा भाजी होईल भाजी होईल आणि तसंच ते फ्रीजमध्ये खराब होऊन जातं. फ्रीजमधल्या उरल्या सुरल्या गोष्टीचं कुठं ना कुठं तरी काय तर आपण कारणे लावतो. तसं मी आज हे दुधी लावत आहे. सुरुवातीला ना दुधीला थोडीशी हळद आणि मीठ लावून घेतलं. तुम्हाला जर ह्यात जर म्हणजे आवडत असेल आंबट तर लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं थोडा वेळ. रवा, बेसन, थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ हे चार एकत्र करायचे. माझ्याकडचा रवा संपलेला होता, अन्यथा रव्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, बेसनाचं कमी ठेवायचं. मी उलटं केले कारण माझ्याकडचा रवा संपलेला होता. सगळं एकत्र करून मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये कुठे पाण्याचा थेंब टाकायचा नाही. आणि जसं आता बरेच जण मासे वगैरे फ्राय करतात, असे बटाट्याचे काप बनवू शकतो, वांग्याचे काप बनवू शकतो. बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत की ज्याचे आपण असे काप जे आहेत ते तळू शकतो. हे तोंडी लावायला खूप चवीला खूप छान लागतं. आणि बऱ्यापैकी भोपळ्याची भाजी म्हणजे भाजी स्वरूपात जर बघायला गेलं तर रिपीट होत नाही घरामध्ये, आठवड्यामध्ये वेगळा पदार्थ बनला जातो. थोडंसं तेल टाकलं. माझा ह्या तव्याचा एक प्रॉब्लेम आहे की ज्यावेळेला गरम असायचा त्यावेळेला ना मी बेसिंगमध्ये टाकून द्यायची आणि चावी चालू करायची, त्याने तो पडलेला आहे खड्डा.
नंतर नंतर मला असं पण म्हणजे ऐकण्यात आलं की वास्तुशास्त्रानुसार जे गरम तवा असतो त्याच्यावरती पाणी टाकू नये, कारण त्याचा जसा आवाज होतो तसं ते घरात किरकिरीचं वातावरण बनतं. असं काय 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 मी ऐकलं. तेव्हापासून ना तवा डायरेक्ट बेसिंगमध्ये टाकायचा बंद केला. ते खड्डा त्यामुळे पडतो. आणि कमेंट करचाल की बाबा तो तवा घास, तर नाही, मी तवा असाच ठेवते, याचे कारणं पण तुम्हाला दिलेले आहेत. असं आता ते सगळं झालं, पण हा जो आहे तो राडा पसारा, कारण सकाळी सकाळी आपण काय करतो की सगळं जिकडं जिकडं तिकडं ठेवून देतो. तर आता हे सगळा पसारा जो आहे तो मला आवरायचा होता. पोळपाटाबद्दल विचारलेलं होतं की पोळपाट कुठून आणले, तर आता दोन चार दिवसाच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्येच मी दाखवलेलं होतं. जेव्हा आपण गेलेलो होतो देवस्थानाला दर्शन घ्यायला, तर तिथून येताना ना तुळजापूरमध्ये ते बसलेले आणि त्याची फिनिशिंग बघून आम्ही थांबलो. म्हणजे दादा त्यांना ते पोळपाटच घ्यायचं होतं. काय माहिती असं कधी कधी कोणाच्या तर घरात अशी पुरुष मंडळी आहेत बघा की एखाद्या वस्तूचा आपल्याला सूद नसते पण त्यांना बरोबर असते. तसं माझ्याकडे मला काही गरज नव्हती पोळपाटाची, पण त्यांना ते फिनिशिंग बघून वगैरे सगळं आवडलं, ते पोळपाटच घेऊन आले. तर ते जवळजवळ पाचशेला एक बेलणं आणि एक पोळपाट. लाकूड जे आहे ते बाबळीचं आहे. असं म्हणलं जातं की त्याचं पोळपाट जे आहे ते चीर पडत नाही किंवा त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, असं तेच सांगत होते. आता आम्हाला तर काय माहीत, पण एक नंबर पोळपाट आहे बरं. कारण मला तर जाम आवडलं. कुठेही म्हणजे असं चपाती वगैरे करताना चिकटणं नाही, काही नाही, आणि बेलणं पण त्याला बरोबर ते बघून घ्यावं लागतं. ते आईने घेतलेलं आहे व्यवस्थित, कारण आपल्यापेक्षा त्यांचे अनुभव जास्त असतात ना लाकडी गोष्टींमध्ये. काटवट वगैरे जी आहे ती पण आईने दिली आहे, पण त्याचा वापर मी जास्त आता करत नाही सध्या, कारण भाकरी असेल तर काटवटीमध्ये केलेलं. ती चुलीसाठी मागवलेली, ती चूल बसली तिकडंच आणि माझं तिसरंच सुरू आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही बघत असाल हौसेने घेते करून, आणि थोडा दिवसात झालं की तिकडं दुर्लक्ष होतं. तसंच झालेलं आहे आता, एक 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 ॲड होईल तसं असं. त्याच्यानंतर मग आता एका भांड्यामध्ये पाणी तापून घेतलं आणि हे दिवे दिवाळीचे दिवे आहेत, हे मला अजून क्लीन करायचे झाले होते. आज म्हटलं कुठल्याही परिस्थिती यांना स्वच्छ करून घ्यायचं. तर हे तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये टाकून उकळीसुद्धा मारू शकता किंवा गरम पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता, अगदी लगेच निघतात. सध्या मी काय करत असते की बघा, मला जसा वेळ मिळेल तसं मी एक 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 वस्तू जी आहे ती क्लीन करून घेते. जसं आता हे तेलाच्या बॉटल आठवड्यातून एकदा का होईना स्वच्छ करावे लागतात. एक नंबरच्या गळक्या आहेत <laughs> एक नंबरच्या गळक्या. मला अजूनही सांगते, तेलाच्या बाबतीत मी संतुष्ट नाही. किटल्या वापरल्या, वेगवेगळ्या वापरलं, पण ते तेल गळायचं तसंच गळतं. एका ताईनं कमेंट केली, ते आम्ही लय हसलेलं ते कमेंट वाचून की पिशवीच सरळ वापरायची, पॉलिथिन असते ना आपली, ते काय पामोलिन तेलाची पिशवी असते ना, ती पिशवीच वापरायची, दुसरे बाटल्याच वापरायच्या नाहीत, म्हणजे प्रॉब्लेमच येत नाही आहे. असं आता ते शेवटी ऑइलचं बॉटल आहे, त्यामुळे तो प्रॉब्लेम तर येणारच आहे. कुठलीही वापरा, कसलीही वापरा. आणि तुमच्याकडे आणि काही सोल्युशन असेल तर सांगा मला. त्याच्यानंतर मग सगळं पूर्ण घर आवरून घेतलं, क्लिनिंग सगळी केली मी. कारण तुम्हाला जसं म्हटलं की स्वयंपाकाचं काम झालं की पहिला काम असतं माझं हे किचन ओटा. तो राडा मी शक्यतो ठेवत नाही, कारण दिवसभर चिलटं माशा सगळं ते मवाळा कसं येतं ना तशा पद्धतीने किचनवर येतं. आणि हे किचन ओटा जर स्वच्छ असेल तर अख्खं घर स्वच्छ झाल्यागत वाटतं. पण जर आपला किचन ओटा जर तसाच ठेवला आणि बाकीचं काम किती जर केलं तर अजिबात समाधान मिळत नाही. आणि मला ना ही सगळी कामं जी घरातली आहेत, घरात जर माणसं जर असतील ना तर माझी ही कामं अजिबात व्यवस्थित होत नाहीत. कारण काय, इथून आवरून जरा दुसरीकडे जात असतो का पाठीमागे जैसे ते करून ठेवतात. पण जेव्हा सगळी जिकडे तिकडे जातात, मुलं मुलांच्या स्कूलला जातात आणि नवरा <laughs> आपापल्या कामाला, त्यावेळेला माझं एवढ्या स्पीडमध्ये काम होतं आणि अगदी फ्रेशमध्ये होतं. पण घरात जर कोण असेल आणि काम जर करायचं झालं तर एवढं डोक्याला चिडचिड होते ना, कारण ते वाढवून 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 ठेवतात आणि आपल्याला कोणीही घाबरत नाही, कोणी घाबरत नाही. करायचं तसं करून ठेवतात, वाढवून ठेवतात आणि मग आपण पुन्हा तेच करत राहायचं. असं मी माझा फक्त अनुभव शेअर केला. सागर आला त्याच्यासाठी म्हणलं नवीन जुनं केलंय जरा द्यावं. आता याला टेस्ट ओळखायला लावते, बघूया ओळखतो का बघा. बघूया तुला किती कळतंय, ओळखते काय आहे?
नाही नाही किती किती पैसे?
हे
तीन हजार रुपये फ्लाईट चार्ज.
काय
ते ह्याचा भोपळा
कसला
नाही नाही नाही
पडवळ ना,
नाही ओळख की तुला, बघूया काय काय ओळखायचं.
कडून
हे असं काय कशाचं काय काय बनवलंय ना तू ओळखून दाखव.
जाऊ या.
एक तर दुधी भोपळ्याचं एक
हा दुधी भोपळा, बर ती बघ. हा हे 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 हा
हे
खिडकी बंद करूया.
बघितलं किती चालू आहे, मोकळी टेस्ट घेऊन बघतोय ओळखण्यासाठी. हा
ते काय
ओळखलं का नाही? नाही
ह्यात कसं ओळखायचं?
फाडून बघ,
ही काय करते इथं?
दह्याबरोबर खाऊन टेस्ट येते का बघ मग.
महत्वाचं नाहीये.
ते बटाट्याच असेल,
बाईने तुला पाठवलाय तुझ्या भामाला मारण्यासाठी.
नाही
काय? अरे भामा कोण? भामा म्हणजे तुझी भावी मामी लैला. काय? हो लैला.
त्याच ह्याच म्हणलं.
नाही ओळख नाही,
हां, घारच्या भोपळ्याचं
आधी तिला उडवतो, मग त्या काउंटरवर.
नाही
खरंच तुला ओळखलं नाही. तुला काय टेस्ट असं जाणवत नाही का आत?
नाही त्यात मसाला असल्यामुळे कळणार हो.
मसाला काहीच नाही त्यात, हिरवी मिरची लसूण आहे,
तारा, तू झोपायला जा, आम्ही बघतो
कळलं नाही?
हे कळालं हे नाही.
काय करायचं ते.
काकडी असते ना काकडी,
हम्म. हम्म.
काकडीचं हे आहे. आता अजून एक देते तुला, ती खा, ती सांग टेस्ट सांग. हा ते ओळखू येते का बघूया.
नाही का ताई, सेमच आहे, एवढा काय फरक आहे यात?
फरक आहे रे, असं कसं सेम? दोन्ही मध्ये वेगवेगळे पदार्थ घालून तुला सेम कसं काय लागायला लागलं?
मला एखादं खाल्लंय पण ओळखी नाही खाल्लंय.
खाल्लंय? अरे तू एवढा हुशार मुलगा आहेस
ह्यात ह्यातलं हुशार आहे काय?
तरी पण रे तू डोक्यानं आहे सगळं. हा अजून नाही कळालं?
मला नाही का उठवायचं रात्री, नाहीतर मी असलीच कामं करतो का नाही?
नाही बा.
सांगू
हम्म.
तुला टेस्ट आठवते का?
खाल्लंय आठवायला पण नाव आठवणं कसं आहे.
बघ मूग असतात ना मूग, मूग भिजत घालून तांदळाच्या पिठात मिक्स करून ते आ, मुगाची टेस्ट येते का नाही त्यात?
हा, तांदूळ असल्यामुळे एवढी येत नाही का
हा बरं, त्यात दुसऱ्या ह्याच्यात काकडीची टेस्ट तर आली का नाही त्यात?
कुठल्या ह्यात आली जरा.
हा हा
ह्यात काय होते, तुझे बाकीचा मसाला टाकलाय बघ, त्याच्यावर जाते.
हा. हा. बटाट्याची भाजी आहे.
हे टमाटर.
बटाटा आहे.
हा, बटाटा आहे, पण हे टमाटा.
बटाटाच आहे.
टमाटा.
सागरला बरोबर ओळखायला लावलं.